Vasundhara News, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
कबनूरमध्ये घरफोडी, लाखांचा ऐवज लंपास, परिसरात भीतीचं वातावरण. कबनूर येथील दत्तनगर परिसरात अज्ञात चोरट्यांनी एका घरात घुसून सुमारे एक लाख रुपये किमतीचा ऐवज लंपास केल्याची घटना समोर आली आहे. या प्रकरणी आसिफ राजू खानापुरे, वय पंचवीस, राहणार दत्तनगर, गल्ली क्रमांक आठ यांनी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे. ही घटना एप्रिल एकवीस रोजी रात्री अकरा पूर्णांक तीस शतांश ते बावीस एप्रिलच्या पहाटे चार पूर्णांक पंधरा शतांश दरम्यान घडली. फिर्यादी खानापुरे हे घराला कुलूप लावून बाहेर गेले असताना चोरट्यांनी संधी साधून घराच्या दरवाजाचा कोयंडा तोडून आत प्रवेश केला. त्यांनी घरातील लाकडी कपाट उघडून त्यातील तीन पूर्णांक पाच दशांश ग्रॅमचे सोन्याचे टॉप्स, चार ग्रॅमचे वेल, दोन ग्रॅमचा मणी, चांदीचा कमरेचा नेकलेस, मुद्या, सोन्याचे पान, मुलांच्या हातातील चांदीच्या बिंदळ्या आणि सात हजार रुपयांची रोख रक्कम असा एकूण एक लाख रुपयांचा ऐवज चोरून नेला. या घटनेमुळे परिसरात भीतीचे वातावरण पसरले असून नागरिकांमध्ये असुरक्षिततेची भावना निर्माण झाली आहे. शिवाजीनगर पोलीस अधिक तपास करत असून अज्ञात आरोपींचा शोध सुरू आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.